आणि आता लाडकी बहीण योजनेसंदर्भातील मोठी बातमी आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. महायुतीचे दोनशे तीस पेक्षा अधिक उमेदवारांचा विजय झाला. राज्यात महायुतीचं सरकार येण्यात मुख्यमंत्री ladki bhai yojana गेम चेंजर ठरली. जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात आलेल्या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात आले. लाडक्या बहिणींनी या योजनेची मतदान रूपी महायुतीला योग्य परतफेड करत पुन्हा सत्तेत आणण्यात निर्णायक भूमिका बजावली. महायुतीनं दिलेल्या आश्वासनानुसार आता लाडक्या बहिणींना वाढीव सहाशे रुपये मिळणार आहेत. अर्थात आता दरमहा एकवीसशे रुपये मिळणार आहेत. मात्र निकालानंतर या योजनेच्या निकषांमध्ये बदल करण्यात येणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. काळजीवाहू उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हे संभ्रम दूर केले. काळजीवाहू सरकारमध्ये कुठे निकष बदलायला निघालास असं उत्तर अजित पवार यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर दिलं. दादा, लाडकी बहीण योजनेचे निकष बदललेत का असा प्रश्न अजित पवार यांना विचारण्यात आला होता. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपर्यंत असावं ही अट या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या प्रमुख अटींपैकी एक होती. मात्र त्यानंतरही अनेक जण या योजनेचा लाभ घेत आहेत. आता निकालानंतर सरकारकडून पात्र लाभार्थ्यांना अर्जाची फेरतपासणी करण्यात येणार असल्याची जोरदार चर्चा आहे. तसेच राज्यावरील कर्जाचा डोंगर पाहता निवडक महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार असल्याचं म्हटलं जात होतं. त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये योजनेचे निकष बदलणार का याची भीती होती. मात्र अजित पवार यांनी उत्तरच दिलंय. त्यामुळे लाडक्या बहिणींची आता काळजी मिटली आहे. दरम्यान या योजनेअंतर्गत आतापर्यंत पाच हप्ते देण्यात आले होते. जुलै ते नोव्हेंबर अशा पाच महिन्यांचे साडेसात हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळाले. मात्र आचारसंहिता असल्यानं डिसेंबर महिन्याचे पैसे आता निवडणुकीनंतर देण्यात येणार असल्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. आता निकालानंतर आचारसंहिता संपली आहे, त्यामुळे आता लाडक्या बहिणींना दीड हजार मिळणार की एकवीसशे रुपये मिळणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागून आहे. दरम्यान पुढील हप्त्यासंदर्भातील बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.